मिळाले ते चौदा हजाराच्या घरात आहे आणि भाजपाला मिळाले ते चार हजाराच्या विशेष म्हणजे ते सहाव्यांदा विजयी झालेले आहेत आणि मताधिक्याने विजयी झालेले आहेत याचा अर्थ असा की ठाकरेंना धक्का ठाकरेंना धक्का अशा ज्या रोज बातम्या येत होत्या आणि कितीही आमका दिग्गज गेला तमका दिग्गज गेला असं कितीही बातम्या दाखवल्या तरी दिग्गजांची काय वाताहत झाली आहे ते आपण बघत आहात वायकरांची मुलगी असेल राहुल शेवाळेंची भाऊजही असेल सरवणकरांचा मुलगा असेल किंवा स्वतः यामिनी जाधव असेल यांची जी दानादान उडाली यातनं एक स्पष्ट होत आहे की खूप भले भले दिग्गज जरी कुठे कुठे गेले असले तरी ज्या सामान्य शिवसैनिकांच्या जीवावर ही शिवसेना उभी आहे तो सामान्य शिवसैनिक तो मुंबईकर याने असामान्य काम करत इथल्या सगळ्या दिग्गजांना धूळ चारलेली आहे मी पुन्हा एकदा खात्री न सांगते तीन वाजेपर्यंत चित्र वेगळं असेल आणि होय आम्हाला खात्री आहे की महापौर ठाकरेंचं बसेल अर्थात ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तर होतीच होती पण ही निष्ठावंतांची लढाई होती ज्यांनी रोज बातम्या देऊन अक्षरशः डोकं पिकवलं होतं की रोज ठाकरेंना धक्के रोज ठाकरेंना धक्के पण आता लक्षात आलं असेल की ठाकरेंना धक्के अशा कितीही बातम्या दिल्या तरी गद्दारांच्या सोबत किती टक्के तर फार फार तर खोकेवाल्यांचे टक्के त्यांच्यासोबत असतील पण सामान्य शिवसैनिक ज्या पद्धतीने इथे महेश सावंतांनी एक लढत दिलेली आहे मिलिंदजी निवडून आलेले आहेत आमच्या लोणा रावतजी निवडून आलेल्या आहेत आमच्या सकीना शेख निवडून आलेले आहेत निशिकांत शिंदेची लढत ही फार महत्वाची लढत होती ते निवडून आलेले आहेत नाही निशिकांत शिंदेच्या विजयाबद्दल एवढंच सांगेल की सर्वनकरांना किंवा या सगळ्याच लोकांना धडा मिळाला असेल की तुम्ही कितीही आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो जरी म्हणालात आणि दोन हजार सतराची आकडेवारी घेऊन माध्यमांनी कितीही दाखवली की दोन हजार सतराचे एवढे नगरसेवक शिंदेकडे गेले होते तरी हे स्पष्ट असेल की हे सगळे नगरसेवक हे ठाकरेंची सही घेऊन एबी फॉर्म गेले होते ठाकरेंची सही त्या एबी वर होती म्हणून सत्राला ते निवडून आले होते यावेळेला तिथे ठाकरेंची सही नाही याचा काय परिणाम होऊ शकतो हे सर्वेंकर राहुल शेवाळेला तर दुसऱ्यांदा यामिनी जाधवला तिसऱ्यांदा त्या सगळ्यांना हे कळलेलं आहे आमची यामिनी जाधवांना पुन्हा विनंती आहे की आता लोकसभा झाली विधानसभा झाली महानगरपालिका झाली एखाद्या ग्रामपंचायतीत सुद्धा त्यांनी उभं राहावं हरकत नाही भावनिक राजकारण कामाला येणार नाही मात्र ठाकरेंनी एकदा करून दाखवलं एक लक्षात घ्या कालच्या जर एक दिवसभराचा जर गोंधळ बघितला तर या गोंधळामध्ये ज्या काही तक्रारी येत होत्या त्या सगळ्या मराठी बेल्टमधून येत होत्या हिंदी भाषिक लोकांचं नाव मतदार यादीतनं गायब झाले अशी तक्रार तक्रारी येत नव्हती तक्रारी सगळ्याच्या सगळ्या मराठी मतदारांच्या बाबतच्या होत्या मराठी मतदार हा ठाकरेंचा कोर मतदार आहे आणि या कोर मतदारावर आघात करण्याचा सगळ्या प्रकारची कपटनीती कूटनीती षडयंत्रांचं राजकारण काल दिवसभर केलं गेलं काल दिवसभरामध्ये म्हणजे माझे मामा कलानगरमध्ये राहतात ते गेली चौतीस वर्षे कलानगरमध्ये मतदान करतात काल त्यांचं नाव मालाडमध्ये दिसलं काल त्यांचं नाव कलानगरमध्ये नव्हतं हे हे विशेष आहे तर अशा सगळ्या कपटनीती आणि कूटनीतीचं राजकारण चालू असताना सुद्धा मराठी मतदारांनी म्हणजे मराठी मतदारांना तिथे पोहोचताच येऊ नये अशा पद्धतीने जे काही राजकारण केलं गेलं हे फार गंभीर आणि वाईट होतं मात्र तरीसुद्धा प्रत्येक मराठी मतदाराने मराठी कलाकाराने मराठी पत्रकाराने मराठी उद्योजकाने मराठी मनाच्या मराठी माणसाने प्रत्येकाने ज्याने ज्याने भरभरून हा कौल दिला त्या प्रत्येकाचे आम्ही आभार मानतो येस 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 शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद मौजूदा जो रुझान है उसमें आपको तो क्या लग रहा है क्योंकि एक जो है वो देखने देखिए कल सारे एग्जिट पोल जो थे वो एग्जिट पोल वन वे दिखाए जा रहे थे लेकिन अगर आज आप अगर रिजल्ट देख रहे हैं तो आज के रुझान जिस तरह कल के सारे जो थे एग्जिट पोल वो वन वे दिखाई दे रहे थे लेकिन आज के जो एक्चुअल रिजल्ट आ रहे हैं उस रिजल्ट में अगर देखा जाए तो नेक टू नेक फाइट आपको देखने मिल रही है मुझे विश्वास है कि तीन बजे तक और ज्यादा चित्र स्पष्ट हो जाएगा और हम कहते हैं कि हाँ मुंबईकर अभी भी हमारे साथ में है क्योंकि मशाल इस चुनाव चिन्ह को लेकर हम पहली बार यहाँ पर लड़ रहे थे लेकिन फिर भी लोगों ने धनुष बान को नकार कर जिस तरह से मशाल को अपनाया है यह इसका यह प्रमाण है कि यहाँ का मुंबईकर ठाकरे के साथ है और शिवसेना वही है जहाँ ठाकरे है दूसरी बात यह कि आए दिन जो मीडिया में खबरें आ रही थी कि ठाकरे को यहाँ से धक्का मिल गया वहाँ से धक्का मिल गया ये हो गया वो हो गया आ, कितने ही दिग्गज लोग वहाँ पर जा रहे हैं, लेकिन इन सारी बड़ी बड़ी हस्तियों की जिस तरह से आज फेफे उड़ी है ये ये अपने आप में एक बड़ी बात है कि सरवनकर का बेटा हो वाइकर की बेटी हो शिवालय की भाभी हो या यामिनी जाधव हो इन सभी को जो मुंह की खानी पड़ी है वो मुझे लगता है इसका समूचा जो श्रेय है वो हमारे शिव सैनिकों को जाता है कि चाहे बड़ी हस्तियां कहीं भी जाए लेकिन यहाँ का मुंबई का जो हार्ड कोर शिव सैनिक है वह शिव सैनिक अब भी ठाकरे के साथ डटकर खड़ा है इस वक्त भी जो है बीजेपी महायुति जो है कहीं ना कहीं आगे दिखाई दे रही है आप उम्मीद करती मैं आपको बोल रही हूँ कि तीन बजे तक चित्र और ज्यादा स्पष्ट हो जाएगा सुबह जो दिख रहा था सुबह जिस तरह के आपको एक एक मूड दिख रहा था तो अगर उसके बाद एक तकरीबन एक घंटे के बाद अगर आप देखेंगे तो चित्र काफी बदलता नजर आ रहा था अब चित्र और ज्यादा स्पष्ट हो रहा है तीन बजे यह तस्वीर पूरी तरह से साफ होगी तो तो ना ना, बंडु बंडु मला वाटतं या सगळ्याचं क्रेडिट हे आमच्या शिवसैनिकांना जातं हा शिवसैनिक इमानी आहे हा प्रामाणिक आहे म्हणजे ज्यांना खूप दिलं अगदी पोट फुटेपर्यंत ते सगळे इकडे तिकडे हल्ले मात्र जे पोटाला चिमटा घेऊन हा पक्ष वाढवत राहिले फक्त आणि फक्त हा विजय जर कुणाचा असेल इथला आमचा प्रत्येक जो आत्ता निवडून आलेला नगरसेवक आहे इथे ज्या पद्धतीनं शिंदे आणि भाजपाच्या सोबत असणारे आमच्यातनं गेलेले त्यांना धक्का देऊन जी आमची माणसं निवडून येत आहेत या सगळ्याचं क्रेडिट हे मुंबईतल्या निष्ठावंत शिवसैनिकांचं क्रेडिट आहे त्यांचे कष्ट आहेत सगळे नाही मी अजून जायचं आहे त्यांच्याकडे मी तुर्तास तरी आपल्याच सगळ्यांशी बोलत आहे जो काही विजय इथं मिळवलेला आहे विशेष म्हणजे ते सहाव्यांदा विजयी झालेले आहेत आणि मताधिक्याने विजयी झालेले आहेत याचा अर्थ असा की ठाकरेंना धक्का ठाकरेंना धक्का अशाच्या रोज बातम्या येत होत्या आणि कितीही अमका दिग्गज गेला तमका दिग्गज गेला असं कितीही बातम्या दाखवल्या तरी दिग्गजांची काय वाताहत आहे ते आपण बघत आहात वायकरांची मुलगी असेल राहुल शेवाळ्यांची भाऊजही असेल सरवणकरांचा मुलगा असेल किंवा स्वतः यामिनी जाधव असेल यांची जी दानादान उडाली यातनं एक स्पष्ट होत आहे की खूप भले भले दिग्गज जरी कुठे कुठे गेले असले तरी ज्या सामान्य शिवसैनिकांच्या जीवावर ही शिवसेना उभी आहे तो सामान्य शिवसैनिक तो मुंबईकर याने असामान्य काम करत इथल्या सगळ्या दिग्गजांना धूळ चारलेली आहे मी पुन्हा एकदा खात्रीनं सांगते तीन वाजेपर्यंत चित्र वेगळं असेल आणि होय आम्हाला खात्री आहे की महापौर ठाकरेंच बसेल अर्थात ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तर होतीच होती पण ही निष्ठावंतांची लढाई होती ज्यांनी रोज बातम्या देऊन अक्षरशः डोकं पिकवलं होतं की रोज ठाकरेंना धक्के रोज ठाकरेंना धक्के पण आता लक्षात आलं असेल की ठाकरेंना धक्के अशा कितीही बातम्या दिल्या तरी गद्दारांच्या सोबत किती टक्के तर फार फार तर खोकेवाल्यांचे टक्के त्यांच्यासोबत असतील पण सामान्य शिवसैनिक ज्या पद्धतीने इथे महेश सावंतांनी एक लढत दिलेली आहे मिलिंदजी निवडून आलेले आहेत आमच्या लोणा रावतजी निवडून आलेल्या आहेत आमच्या सकीना शेख निवडून आलेले आहेत निशिकांत, निशिकांत शिंदेची लढत ही फार महत्वाची लढत होती ते निवडून आलेले आहेत नाही निशिकांत शिंदेच्या विजयाबद्दल एवढंच सांगेल की सर्वनकरांना किंवा या सगळ्याच लोकांना धडा मिळाला असेल की तुम्ही कितीही आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो जरी म्हणालात आणि दोन हजार सतराची आकडेवारी घेऊन माध्यमांनी कितीही दाखवली की दोन हजार सतराचे एवढे नगरसेवक शिंदेकडे गेले होते तरी हे स्पष्ट असेल की हे सगळे नगरसेवक हे ठाकरेंची सही घेऊन एबी फॉर्म गेले होते ठाकरेंची सही त्या एबी फॉर्म वर होती म्हणून सतराला ते निवडून आले होते यावेळेला तिथे ठाकरेंची सही नाही याचा काय परिणाम होऊ शकतो हे सर्वणकर राहुल शेवाळेला तर दुसऱ्यांदा यामिनी जाधवला तिसऱ्यांदा त्या सगळ्यांना हे कळलेलं आहे आमची यामिनी जाधवांना पुन्हा विनंती आहे की आता लोकसभा झाली विधानसभा झाली महानगरपालिका झाली एखाद्या ग्रामपंचायतीत सुद्धा त्यांनी उभं राहावं हरकत नाही राजकारण कामाला येणार नाही एक, एक लक्षात घ्या कालच्या जर एक दिवसभराचा जर गोंधळ बघितला तर या गोंधळामध्ये ज्या काही तक्रारी येत होत्या त्या सगळ्या मराठी बेल्टमधून येत होत्या हिंदी भाषिक लोकांचं नाव मतदार यादीतनं गायब झाले अशी तक्रारी येत नव्हती तक्रारी सगळ्याच्या सगळ्या मराठी मतदारांच्या बाबतच्या होत्या मराठी मतदार हा ठाकरेंचा कोर मतदार आहे आणि या कोर मतदारावर आघात करण्याचा सगळ्या प्रकारची कपटनीती कूटनीती षडयंत्रांचं राजकारण काल दिवसभर केलं गेलं काल दिवसभरामध्ये म्हणजे माझे मामा कलानगरमध्ये राहतात ते गेली चौतीस वर्ष कलानगरमध्ये मतदान करतात काल त्यांचं नाव मालाडमध्ये दिसलं काल त्यांचं नाव कलानगरमध्ये नव्हतं हे हे विशेष आहे तर अशा सगळ्या कपटनीती आणि कूटनीतीचं चा राजकारण चालू असताना सुद्धा मराठी मतदारांनी म्हणजे मराठी मतदारांना तिथे पोचताच येऊ नये अशा पद्धतीने जे काही राजकारण केलं गेलं हे फार गंभीर आणि वाईट होतं मात्र तरी सुद्धा प्रत्येक मराठी मतदाराने मराठी कलाकाराने मराठी पत्रकाराने मराठी उद्योजकाने मराठी मनाच्या मराठी माणसाने प्रत्येकाने ज्याने ज्याने भरभरून हा कौल दिला त्या प्रत्येकाचे आम्ही आभार मानतो येस येस येस, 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 येस। शुभेच्छा मौजूदा तो जो रुझान है उसमें आपको लग रहा है कोई एक फाइट जो है वो देखने मिल रही है देखिए कल सारे एग्जिट पोल जो थे वो एग्जिट पोल वन वे दिखाए जा रहे थे लेकिन अगर आज आप अगर रिजल्ट देख रहे हैं तो आज के रुझान जिस तरह कल के सारे जो थे एग्जिट पोल वो वन वे दिखाई दे रहे थे लेकिन आज के जो एक्चुअल रिजल्ट आ रहे हैं उस रिजल्ट में अगर देखा जाए तो नेक टू नेक फाइट आपको देखने मिल रही है मुझे विश्वास है कि तीन बजे तक और ज्यादा चित्र स्पष्ट हो जाएगा और हम कहते हैं कि हाँ मुंबई कर अभी भी हमारे साथ में है क्योंकि मशाल इस चुनाव चिन्ह को लेकर हम पहली बार यहाँ पर लड़ रहे थे लेकिन फिर भी लोगों ने धनुष बाण को नकार कर जिस तरह से मशाल को अपनाया है यह इसका यह प्रमाण है कि यहाँ का मुंबई कर ठाकरे के साथ है और शिवसेना वही है जहाँ ठाकरे है दूसरी बात यह कि आए दिन जो आ, मीडिया में खबरें आ रही थी कि ठाकरे को यहाँ से धक्का मिल गया वहाँ से धक्का मिल गया ये हो गया वो हो गया आ, कितने ही दिग्गज लोग वहाँ पर जा रहे हैं लेकिन इन सारी बड़ी बड़ी हस्तियों की जिस तरह से आज फेफे उड़ी है ये ये अपने आप में एक बड़ी बात है कि सरवनकर का बेटा हो वाइकर की बेटी हो शिवाले की भाभी हो या यामिनी यादव हो इन सभी को जो मुंह की खानी पड़ी है वो मुझे लगता है इसका समूचा जो श्रेय है वो हमारे शिव सैनिकों को जाता है कि चाहे बड़ी हस्तियां कहीं भी जाए लेकिन यहाँ का मुंबई का जो हार्ड कोर शिव सैनिक है वह शिव सैनिक अब भी ठाकरे के साथ डटकर खड़ा है वक्त जो है बीजेपी महानी जो है वो कहीं ना कहीं आगे दिखाई दे रही है कि जैसे जैसे मैं बोल, मैं आपको बोल रही हूँ कि तीन बजे तक चित्र और ज्यादा स्पष्ट हो जाएगा सुबह जो दिख रहा था सुबह जिस तरह के आपको एक एक मूड दिख रहा था तो अगर उसके बाद एक तकरीबन एक घंटे के बाद अगर आप देखेंगे तो चित्र काफी बदलता नजर आ रहा था अब चित्र और ज्यादा स्पष्ट हो रहा है तीन बजे या तस्वीर तरह से साफ होगी वाट मला वाटतं या सगळ्याच क्रेडिट हे आमच्या शिवसैनिकांना जात हा शिवसैनिक इमानी आहे हा प्रामाणिक आहे म्हणजे ज्यांना खूप दिलं अगदी पोट फुटेपर्यंत ते सगळे इकडे तिकडे हल्ले मात्र जे पोटाला चिमटा घेऊन हा पक्ष वाढवत राहिले फक्त आणि फक्त हा विजय जर कुणाचा असेल इथला आमचा प्रत्येक जो आत्ता निवडून आलेला नगरसेवक आहे इथे ज्या पद्धतीनं शिंदे आणि भाजपाच्या सोबत असणारे आमच्यातनं गेलेले त्यांना धक्का देऊन जी आमची माणसं निवडून येत आहेत या सगळ्याचं क्रेडिट हे मुंबईतल्या निष्ठावंत शिवसैनिकांचं क्रेडिट आहे त्यांचे कष्ट आहेत सगळे नाही मी अजून जायचं आहे त्यांच्याकडे मी तुर्तास तरी आपल्याच सगळ्यांशी बोलत आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा